Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते. आत्ता साजिद सरगुरोह राष्ट्र काँग्रेसचे युवा का जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्यावरती आरोपी म्हणून त्याच्या बातम्या आपल्या सगळ्या व्हायरल होत आहेत आणि अशा वेळेला काँग्रेसची भूमिका काय आहे?
साहेब, त्याच्यावर हे आरोप झालेले आहेत आणि त्या बेसिसवर त्याच्यावर जी एफ आय आर झाली आहे, पण त्यामध्ये जो एक फोटो मीडियामध्ये जो फिरतोय तो म्हणजे त्या सफेद गाडी फुटलेल्याचा फोटो फिरतोय. त्यानंतर साजिद सरगुरोह तो कोणाला मारहाण करतानाचा photo, video, C C T V footages किंवा काय कोण व्यक्तिशः एव्हिडन्सेस आहेत ते सगळे कुठे आहेत, त्यामध्ये फोटो, व्हिडिओ आणि हे सगळं त्याचे एक कुठेच फिर फिरत नाही आहे न्यूजमध्ये. आणि काय त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे पण तो गुन्हा काय सिद्ध झालेला नाही.
यावरती आता तुम्ही नेमकं पक्ष म्हणून काय भूमिका घेणार आहात की काय?
सर, विषय असा आहे की पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर हा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही. त्यामुळे पक्ष म्हणून आम्ही काय मुळात तो पक्षाचा संबंधच येत नाही आहे त्या विषयाशी, पण ते फक्त युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष हे त्याचं पद आहे म्हणून ते जास्त हायलाईट केलं जात आहे आणि पक्ष म्हणून आम्ही काय त्यांना काय हे करणार नाही आहोत, काय कारवाई वगैरे काय करणार नाही जिथपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही.
त्याचं निलंबन व्हावं वगैरे अशी काही मागणी तुमच्याकडे आले का कोणाकडून?
अजून तरी काय नाही झालेली आहे. ते स्थानिक निवडणुका लवकरच लागणार आहेत, त्यामुळे लोकांनी ते काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून हा विषय खूप जास्त ते हायलाईट केलेला आहे. हे म्हणजे म्हणजे लोक काँग्रेस पक्षात न यावी, काँग्रेस पक्षामध्ये फूट व्हावी किंवा जे आहेत ते पदाधिकारी इकडे तिकडे पलायन करावं अशा दृष्टीने हे हा कट झालेला आहे आणि त्यामुळे युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून ते जास्तीत जास्त त्याची बोंबाबोंब होते.
स्पष्टपणे मत
ह्याच्याशी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही आणि हा पक्षाचा विषयच नाही मुळात.
तुमचं स्पष्ट मत आहे की याला राजकारणाचा वास आहे.
हो, ॲब्सोल्युटली.
मग आता तुमचे जे काँग्रेसचे समर्थक आहेत किंवा तुमचे कार्यकर्ते आहेत अशांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही अशांना असंच सांगू की म्हणजे साजिद सरगुरोह हे नेहमी चांगल्या कामामध्ये असतात आणि हा जो काही विषय आहे हा म्हणजे त्याचं ते गाडी फोडलंय हे ते वगैरे त्याची कंप्लेंट्स झालेल्या आहेत, तर त्याचं म्हणजे नक्की रियालिटी काय आहे ह्या गोष्टीचं देखील सगळी म्हणजे चाचपणी व्हावी. कारण का माझा असा अंदाज आहे की त्याचा सतरा वर्षाचा जो कोण भाचा वगैरे आहे त्याला मारहाण झाली, तर त्या भाच्याला ज्या कोणी घरातून किडनॅप करून त्याच्यानंतर त्याला मारलं, त्याच्यावर त्या मारहाण केली, तो सर्व सर्वप्रथम तर गुन्हा दाखल झाला आहे का हे. त्याच्यानंतर त्या साजिद सरगुरूच्या सख्ख्या मोठ्या बहिणीला त्या लोकांनी शिवीगाळ करून फोन करून बोलावून घेतलं. त्यानंतर तिला देखील त्या लोकांनी मारहाण केली आणि पुरुषांनी मारहाण केली, तीन पुरुषांनी मिळून. तर त्या विनयभंगाची केस ती रजिस्टर झालेली आहे. पण जो मूळ उगम जो आहे की त्या मुलांना किडनॅप केलं, की त्या त्याच्या भाच्याला आणि त्याच्या मित्राला आणि मारहाण केली, त्याचा गुन्हा झालेला आहे की नाही तो माहिती नाही. आणि जे तुम्ही विषय म्हणताय की परशुराम घाटातला विषय की गाडी फोडली साजिद सरगुरूंनी आणि त्याच्या त्या मित्रांनी मिळून, पण विषय असा आहे की त्याचे पण साजिद सरगुरू गाडी फोडताना त्याचे photos, videos, C C T V footages हे एव्हिडन्स आहेत का? पोलिसांनी जर गुन्हा दाखल केलेला आहे म्हणजे अगदी हाफ मर्डरपर्यंतचा, तर ह्या सगळ्या पण व्हिडिओज, फोटोज हे फिरले पाहिजे. फक्त एक त्या फुटलेल्या गाडीचे जे फोटोज, व्हिडिओज फिरतायत तर हे पण त्याच्यावर म्हणजे फिरले पाहिजे होते, ज्यांच्यावर खरोखर जो अत्याचार झालेला आहे किंवा ज्यांनी ज्यांनी ही कंप्लेंट केलेली आहे. तर म्हणजे माझं तरी असं मत आहे.
म्हणजे सरते शेवटी काँग्रेस ह्या डायरेक्ट या कुठली भूमिका घेत नाही, मात्र साजिद सरगुरूचं निलंबन होणार नाही किंवा तसा काही प्रश्न सुद्धा येत नाही.
काँग्रेस पक्षाचं साहेब ह्याच्यामध्ये मुळात काहीही संबंध नाही. साजिद सरगुरू तिकडे त्या मॅटरसाठी त्या मुलाचा सख्खा मामा म्हणून गेलेला होता. जे काय ह्याच्यामध्ये झालं परशुराम घाटामध्ये, त्याचं नक्की खरं खोटं काय आहे ह्याची काय आपल्याला काय फारशी माहिती नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा काहीच संबंध नाही, काँग्रेस पदाधिकारी म्हणून त्याचा काहीच संबंध नाही. आणि साजिद सरगुरूवर जो काय गुन्हा दाखल झालेला आहे तो अजून सिद्ध झालेला नाही, त्यामुळे काँग्रेस पक्षाने त्याला निलंबन करणं, पदमुक्त करणं ह्याचा काय संबंधच येत नाही. कारण का काँग्रेस पक्ष जर इतर लोक फोडायला बघत असतील तर आम्ही आमचा काँग्रेस पक्ष हा फुटून देणार देखील नाही, कारण का स्थानिक निवडणूक आहेत आणि हे त्या बेसिसवर ह्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. तर त्यामुळे जिथपर्यंत गुन्हा कोर्टातून सिद्ध होत नाही, साजिद सरगुरू हे गुन्हेगार म्हणून डिक्लेअर होत नाही, तोपर्यंत आम्ही अशी कुठलीही कारवाई आमच्या पदाधिकाऱ्यावर करणार नाही.